नदीपात्रालगतच्या व्यास नारायण झोपडपट्टी व अंबाबाई पटांगण झोपडपट्टी येथील पस्तीस झोपडपट्टी धारक यांना स्थलांतर करण्यासंबंधी नोटीस बजावण्यात आल्या आहेत. अंदाजे पंच्याहत्तर कुटुंब राहू शकतील अशा रायगड दिंडी समाजमठ उपजिल्हा रुग्णालयाच्या समोर येथे त्यांची राहण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. तसेच लोकमान्य विद्यालय जुन्या कोर्टासमोर येथेही व्यवस्था करण्यात आलेली आहे. स्पीकरद्वारे सर्वांना पुराची वाढती पातळी लक्षात घेता नागरिकांनी स्थलांतरित व्हावे म्हणून सूचना देण्यात आलेल्या आहेत. या ठिकाणी दोन ट्रॅक्टर, एक ट्रक यांच्याद्वारे सामान नेण्यासाठी उपलब्ध करून देण्यात आले आहे. तसेच नगर परिषदेची सर्व टीम त्या ठिकाणी कार्यरत आहे. माननीय प्रांताधिकारी सचिन इथापे यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार सचिन लंगुटे, उपमुख्याधिकारी ॲडव्होकेट सुनील वाळुसकर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके, माजी नगराध्यक्ष लक्ष्मणराव शिरसट, माजी नगरसेवक विक्रम शिरसाट, आरोग्य अधिकारी शरद वाघमारे, नागनाथ तोडकर, विद्युत अभियंता राजकुमार सपाटे, प्रीतम येळे या ठिकाणी परिस्थितीचा अंदाज घेऊन काम पाहत आहेत.